संत नानकदासजी सेवा आश्रम कठोरा घाट या ठिकाणी रात्री विश्राम करून पहाटे आम्ही आता पुढील मार्गक्रमण करण्यासाठी खलघाटच्या दिशेने निघालो आहोत. याच ठिकाणी आम्हाला रात्रीचा प्रसाद मिळाला आणि पहाटेचा बालभोगसुद्धा, चहा प्रसादीसुद्धा इथे मिळाली. खूप प्रेमाने करतायत आणि पुणेकर मंडळी आहेत सगळी, तीच मंडळी स्वतः इथे येऊन सेवा देत आहेत. एक वीस पंधरा ते वीस दिवसांचा यांचा एक सेट राहतो. या सेटमध्ये पंधरा वीस लोक येऊन सेवा देतात. मग पुढच्या पंधरा दिवसानंतर पुढील हे श्री संत श्री श्री एक हजार आठ नानकदासजी महाराज जीवित समाधीस्थल, ही संजीवन समाधी आहे नानकदासजी महाराजची. आणि अशी मैयाच्या किनाऱ्यावर आहे आणि कडेलाच नानकदासजी महाराज सेवा आश्रम या नावाने आश्रम चालू आहे. चला, तटमार्ग मिळाला. एकदा मैयाच्या कुशीत येऊन बसण्याचा आनंद मिळतोय. खूप अलौकिक उत्साह असतो याच्यामध्ये. किलोमीटरला चाल कमी होते पण तटमार्गाचा आनंद वेगळा आहे. जिथे मिळतो तिथे आम्ही लाभ घेतोच आहे, कारण चालत असताना पैदल परिक्रमा हे तटमार्गाने झाली पाहिजे. काही ठिकाणी थोडं वरून रोड असतात, ठीक आहे, जशी मैयाची इच्छा. आज आहे दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रविवार. अगदी अगदी सुखावल्यागत सगळे परिक्रमावासी पाठीमागून येत आहेत, भरून पावलेत. चहा प्रसादी, बालभोग सर्व त्यांना मिळाला. उत्साह वाढला. तसा आमचाही दररोज उत्साह वाढतोय. नर्मदे हर. तटमार्ग. असे छोटे छोटे टेकड्या आहेत मैयाच्या पात्रात, खडक आहे, तर परिक्रमावासींना त्या खडकावर सुद्धा जायला अनुमती नाही, कारण ती छोटी बेटं आहेत आणि बेटावर जर गेलो तर मैयाची एक धारा ओलांडल्याचा दोष लागतो. त्यामुळे कुठल्याही बेटावर परिक्रमावासियांना तरी प्रवेश नाही आहे. मग एखाद्या खडकावर गेले काय, नेमावरला गेले काय, कबीरवटला गेले काय किंवा ओंकारेश्वरला गेले काय, सारखंच आहे. ते मोठे पर्वत आहेत आणि हे छोटे बेट आहेत, म्हणून कुठल्याही बेटावर परिक्रमा अशीला जाता येत नाही. काल मी जागृती केली होती आणि बऱ्याचशा परिक्रमावासींनी अनुकरण केलं, ते गेले नाहीत बेटावर. काय असतं, कुठं मैयाचा प्रवाह थोडा कमी असतो तर ती बेटं उघडी पडतात. ती उघडी पडली म्हणजे मग त्याच्यावर आपल्याला सोयीचं वाटते आंघोळीला जायला, कपडे धुवायला. तसं करू नये. सुंदर पात्र आहे, विलोभनीय दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. महर्षी मांडव्य अन्नक्षेत्र आश्रम ऊपर है मार्ग गुफा. चला नर्मदे हर,
हा, अन्नक्षेत्र आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबाजी किती प्रेमाने बोलत आहेत. गजू या इकडून, जिन्यापेक्षा मार्गाने चाललेलं बरं, स्टेप लहान पडतायत.
जय हो नर्मदे नर्मदे सीताराम, जय हो सीताराम, जय हो.
नर्मदे हर, जय हो.
आइए भगवान आइए, जय हो.
मांडव्य ऋषी आश्रम आणि इथे मांडव्य ऋषींची छोटीशी गुफा आहे. फ्लॅशलाईट लावावं लागेल, त्यावेळेस दिसेल. नर्मदे हर. चला मैया. मांडव्य ऋषी गुफा. मैया परत येण्याचा मार्ग हाच आहे का? संत सियाराम बाबा भट्ट्यांवर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला ना मावशी, चला. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया चला मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
उजव्या बाजूला पाय करा. हा, घाबरू नका.
आता जायचं कसं?
तुम्ही जाताना जास्त घाबरले उतरताना.
जायचं कसं आता?
कधीच नाही ठेवून.
हा, उजव्या- हा, असंच. हा, जसं आलं तसंच जायचं आता.
चला मग.
नर्मदे
मला लई घाम सुटला मार बया.
मी तेच म्हणतो पण मग
जाय जाय बाय.
चल उठ.
असं हा बाय, आता असं इकडं तोंड करायचं, माग माग उठत उठत जायचं.
थांबा थांबा, त्या भाऊला येऊ द्या, त्या भाऊला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे असं उलट जायचं का?
हा, अ, अरे ते सांभाळा त्यांना.
तुम्ही उलट मारलो असलं.
तसं नाही, अहो तिकडे आहे ना तुमचे पाय ठेवले.
नाही नाही, धरला हो. इकडं करा, इकडं.
असं आहे का?
हा हा.
मग म्हणून तुम्ही उठलो का?
नाही नाही नाही, तुम्ही सांगलं नसतं मग मी हे केलं असतं, पण ते तुम्ही काय केलं?
जायला. नर्मदे हर, नर्मदे.
हर. लाईट पण ठेवा. पाय पुढं आणा पाय. नर्मदे हर. पाय पुढं आणा. लाईट बंद ठेवा तुमचा लाईट. नर्मदे हर. पाय पुढं आणायचे. पाय पुढं, पाय पुढं.
जय हो मैया की,
नर्मदे हर, नर्मदे हर. ये गजानन महाराज आ रहे हैं. उजव्या साईडला पायरी आहे, उजव्या उजव्या दिशेला पायरी आहे इकडे. नर्मदे हर,
जय हो मैया की.
जय हो नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
इथे आहे मांडव्य ऋषी यांचं समाधीस्थळ. नर्मदे हर. या ठिकाणी बसून मांडव्य ऋषींनी या गुहेमध्ये बसून समाधी लावली आणि तपश्चर्या केली, असं समाधीस्थळ आहे. नर्मदे हर मात श्री नर्मदे हर. नर्मदे हर. प्राचीन मांडव्य ऋषी गुफा आश्रम पूज्य संत बालयोगी राघवजी महाराज अन्नक्षेत्र आजीवन स्वर्गीय शंकर अनंत दांडेकर, स्वर्गीय शोभा शंकर दांडेकर सुपुत्र और नर्मदा परिक्रमा कृपा से नर्मदे हर. इथे सुद्धा दर्शन आहे का वरती? हो, सुंदर मंदिर आहे वर. हे खाली आपण गुफेचं दर्शन घेतलं आणि इथे मांडव्य ऋषींचं सुंदर असं मंदिर आहे.
महाराज जे आहे तिथे बसलेले आहे. नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे. इथे कालभैरवाची मूर्ती आहे. श्वान हे त्यांचं वाहन आहे, कुत्रा. ओम श्री भैरव यंत्रम श्री कालभैरवाष्टक.
नहीं बाबा जी दिया खा लिया.
नर्मदे हर.
आपको चलेगा? वो कम है ना, ये दे तो अकेला
थोड़ा कम दीजिए बस, चलता है. नर्मदे. बाबा जी, यहाँ पे मांडव्य ऋषि का जो स्थान है तो उनकी समाधि है या तपस्थली है?
तपस्थली।
और मांडव्य ऋषि का कार्य क्या था, जैसे उनके बारे में कुछ जानना हो तो?
देखो, हमने जो रेवाखंड में पढ़ा है वो इतना ही वर्णन आता है कि भूमि पर उन्होंने साधना किया है।
हाँ.
और कितना किया, कितने समय तक किया, ये तो नहीं है।
और उनका पुराणों में कोई विशेष चरित्र ऐसा है मांडव्य ऋषि जी का?
हाँ, उनका चरित्र मांडव्य ऋषि द्वापर युग के अंत में ही हुई है.
हाँ हाँ.
द्वापर युग के अंत में भगवान श्री कृष्ण के पहले आए थे वो।
हाँ.
और मांडव्य ऋषि ने ही धर्मराज को श्राप दिया था और उनके श्राप के कारण ही युधिष्ठिर और विदुर के रूप में अवतरित हुए हैं, क्योंकि उनको सूली पर चढ़ा दिया था ना एक राजा ने, वो चोर के चोरी के इल्जाम में, इसलिए उन्होंने राजा को श्राप नहीं दिया था, उन्होंने धर्मराज को श्राप दिया था, क्योंकि जीवन में सुख दुख जो होता, होता है वो कहते ये धर्मराज ही विधान बनाते ना,
हाँ. हाँ हाँ. हाँ हाँ. हाँ.
हर प्रारब्ध की रचना उनके द्वारा ही होती है, इसलिए उन्होंने उनको श्राप दिया था कि ऐसा मेरे प्रारब्ध में इतना दुख क्यों लिख दिया आपने।
न्याय देवता के प्रति रोष था उनका.
हाँ
न्याय देवता के प्रति रोष होगा.
हाँ, क्योंकि मैं बाल बाल संत हूँ और बाल संत हूँ तो बचपन से हमने कोई अपराध नहीं किया है।
हाँ. हाँ.
तो उन्होंने कहा आपने अबोध बालक ने बोला, अबोध बालक को पाप पुण्य स्पर्श नहीं करता है, तो आपने जब पाप पुण्य स्पर्श ही नहीं करता है तो फिर प्रारब्ध में कैसे आ गया ये?
हाँ.
तो जवाब नहीं दे पाए ना वो धर्मराज।
हाँ हाँ.
अब वो कैसे हो गया गलती, कैसी चूक हो गई है, इसलिए वो श्राप के भागी बन गए बेचारे।
हाँ हाँ. तो इसीलिए उन्हें मनुष्य योनि में जन्म लेना पड़ा.
संसार में हो चाहे वो कहीं भी हो, जब प्रश्न का उत्तर नहीं मिलता है तो फिर श्राप स्वीकार करना पड़ता है।
हाँ.
एक राजा था, गौदान करता था,
हाँ.
रोज एक गाय, श्याम वर्ण की गाय दान करता था ब्राह्मणों को।
हाँ.
एक से एक ब्राह्मण को गाय दान किया, वो गाय लेके गया, उसके हाथ से बांध दिया अपने घर ले जा करके, गाय छूट गई।
हम्म,
छूट करके फिर वो गौशाला आ गई।
हम्म,
अब गौशाला में मिल गई, किसी को पता नहीं लगा। हम्म दूसरे दिन योग से दूसरे ब्राह्मण को दान के रूप में वही गाय चली गई। अब वो लेके जा रहा था, अब वो अपनी गाय खोज रहा था, तो उसने सोचा कि राजमहल में गई होगी, कहाँ जाएगी।
हाँ.
तो ये रास्ता में लगे, बोले उसने चिन्ह गाय के जो रहता था चिन्ह उसने लगा दिया था, लेकिन क्या है सेवक लोग ध्यान नहीं दिए कि भाई एक गाय दान की हुई वापस आ गई है।
पहचान.
सेवक लोग होते हैं ज़्यादा ध्यान ध्यान नहीं देते ना।
हाँ.
तो बोले ये गाय तो मेरी है, मेरा चिन्ह लगा है इसमें। बोले गाय लेके मेरे को राजा ने आज दी है। दोनों राजा के पास पहुंचे तो बोले महाराज ये गाय तो तुमने कल हमको दान की थी। ओ तो राजा साहब बेचारा मौन हो गया, अब क्या उत्तर दें। बोले एक काम करो, चूक हो गई है, आप दूसरी गाय ले। बोले नहीं, हमको यही गाय चाहिए। उसको कहा कि तुम दूसरे, बोले नहीं हमको ये दान में ली है, हमको हमको जो प्राप्त होती है वो चीज़ मैं किसी को देता नहीं हूँ। अब कोई मानने तैयार नहीं हुई। ब्राह्मण बोले भाई, तो उसको क्रोध आया, जिसकी जिसको पहले गिरगिट की तरह सिर सिर हिलाता है,
हम्म.
अब तुम गिरगिट बन जा, गिरगिट गिरगिट बनने का श्राप दे दिया। तो कहने का तात्पर्य होता है कि प्रश्न का जब उत्तर नहीं मिलता है तो श्राप का भागी बनना पड़ता है, इसलिए धर्मराज को श्राप का भागी बनना पड़ा। वही अवतरित अवतरित युधिष्ठिर के रूप में अवतरित हुई है। इसलिए युधिष्ठिर राजा होते हुए उनको राज सुख नहीं मिल पाया,
हाँ, सुख मिल नहीं पाया उनको.
श्रापित थे ना वो युधिष्ठिर और विदुर महाज्ञानी थे, लेकिन जब तक वो रहे किसी ने उनको ज्ञान को महत्व नहीं दिया।
हाँ. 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 महसूस नहीं किया.
द्रोण ने तो देता ही नहीं था, वो तो इतना बोलता था तुम काका श्री लगते हो, बोले इसलिए क्षमा कर देता हूँ।
हाँ हाँ. बस. नर्मदे हर. आताच आपण परमपूज्य संत संत श्री बालयोगी राघवजी महाराज यांचं दर्शन आणि त्यांचा अनुभव ऐकला आहे. खूप विद्वान अशा तपस्वी संतांचे दर्शन आपल्याला परिक्रमेत होतात आणि हाच उद्देश असला पाहिजे परिक्रमेचा. या तपस्वी संतांच्या भूमीचं आणि या क्षेत्राचं महत्त्व जाणल्याबगैर लोक परिक्रमा करतायत किंवा परिक्रमा केल्याने ब बहुमान वाढतोय, यापेक्षा पाठीमागून वाट आहे, तिकडनंच केलेलं बरं. असा हा आश्रम आहे मांडव्य ऋषींचा. नर्मदे हर. सत्संग घडणं महत्त्वाचं आहे. मात मुले पुनि प्रीत मिले, संत समागम दुर्लभ रे बाई. जगात सर्व मिळते पण संत समागम मिळत नाही. आणि महातपस्वी संत एकतर हिमालयात मिळतील किंवा या नर्मदा खंडामध्ये मिळतील. याकरता तर आपण आलो इकडे. काही घेत नाहीत बाबा, एवढं ज्ञान देतात, कसल्या प्रकारचा चार्ज नाही, कसल्या प्रकारची देवाणघेवाण नाही आणि काही लालसासुद्धा नाही की हमारा नंबर लेके जाओ, इधर पैसे डालो, कुछ नाही. खूपच प्रेमळ स्वभावाने. सोडा वाटत नव्हतं संत सत्संग, एवढा रेकॉर्ड केला नाही. आमचे भाऊ बोलत होते तासभर गेला, पण मला असं वाटतं तास गेला नाही, हा एवढाच तास कामी आलेला आहे. बाकी सगळं नर्मदे हर, नर्मदे हर. मा नर्मदेच्या परिक्रमेमध्ये आज आम्ही शालिवाहन या क्षेत्रापर्यंत आलेलो आहे. आणि समोर हा जो दिसतोय हा अहिल्यादेवी होळकर यांच्या राजधानीचा महेश्वर घाट आहे. दोन्ही अमोरासमोर आहे. आता आम्हाला उत्तर तटावर जायला एक ते दीड महिना लागू शकतो. सध्या आम्ही दक्षिण तटावर परिक्रमा आरंभ केलेली आहे आणि शालिवाहन इथपर्यंत आम्ही परिक्रमा करत करत आलेलो आहे. हे समोर दिसते हे शालिवाहन मंदिर आहे, शालिवाहन शिवमंदिर. इथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. नर्मदे हर, मातश्री नर्मदे हर, नर्मदे हर. शालिवाहन मंदिराच्या शेजारीच हरभऱ्याची लागवड झालेली आहे. चना म्हणतात हे, चना की बुवाई हो चुकी है. चांगला घाट आहे, सिमेंटचा घाट बनवलेला आहे. आमच्या आधी काही परिक्रमा अशी येऊन दमलेत, ते इथे बसले आहेत. या ठिकाणी सुद्धा अन्नक्षेत्र आहे. भोजन प्रसादी, बालभोग, चाय नाश्ता, चाय बालभोग, चाय नाश्ता आणि मला वाटतं रात्री विश्रामाची व्यवस्था इथे आहे कदाचित. पण आता काय पहाटेचे पावणे दहा वाजले, त्यामुळे आम्हाला पुढे जाणं सोयीस्कर राहील. येथे सुद्धा मंडप लागला आहे. जास्त परिक्रमावासी झाले तर मंडपामध्ये विश्रामाला ठेवतात. मंदिराचं दर्शन घेऊयात. नर्मदेवर हे आहे शालिवाहन शिव मंदिर. आज आहे नऊ अकरा दोन हजार पंचवीस, पहाटेचे पावणे दहा वाजलेत. नंदी महाराजांची मूर्ती नवीन दिसते. शिवालय प्राचीन आहे. हे मंदिर वेगळं आहे आणि समोरचा सभामंडप वेगवेगळा आहे. मध्ये अशी जागा मोकळी आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंबलंबिताम्बुजंगतुंगमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवं. नर्मदे हर मात श्री नर्मदे हर. शंभोन शिवशंकर नमः पार्वतीपते हर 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 महादेव. नर्मदे हर. पर्यटन ग्राम बोधू बोथू इथं आम्ही पोचलो आहे. शाळा आहे, ग्रामवासी आहेत. शालिवाहनहून निघाल्यानंतर ठीक दहा वाजून वीस मिनटं या वेळेत आम्ही इथं पोचतो आहे. श्री नर्मदा होमस्टे, पर्यावरण गाव, सहस्त्रधारा बोधू, महेश्वर जिल्हा हो, इथे सहस्त्रधारा दर्शन असेल म्हणून हे पर्यटन ग्राम म्हणून प्रसिद्ध आहे बोथू. या ठिकाणी सहस्त्रार्जुनाने मा नर्मदेचा प्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला होता. तीच हे सहस्त्रधारा क्षेत्र आहे. हे सहस्त्रधारा क्षेत्र पुराणातही वर्णित आहे.
स्कंद पुराणातील काही भाग, नर्मदा महात्म्य आणि त्याच भागाला वेगळं करून नर्मदा पुराण असं संकलन करण्यात आलेलं आहे. नर्मदा पुराण जे आहे हे स्कंद पुराणातील एक भाग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. धर्मशाळाही आहे, राजपूत धर्मशाला. नर्मदे हर ग्राम बोथू परिक्रमा मार्ग. नर्मदे हर, नर्मदे हर. ढालखेडा येथील अन्नपूर्णा आश्रम या ठिकाणी आम्ही आता दाखल होतोय. मैयाचा दक्षिण तट आहे आणि अगदी तटावरच हा आश्रम आहे. खूपच सुंदर परिसर आहे आणि बरेचसे परिक्रमावासी इथे येऊन टेकलेले आहेत. इथे अन्नक्षेत्रही आहे. नर्मदे हर. सुंदर मैयाचा किनारा आहे. बाबाजी सेवा देत आहे. नर्मदे हर. पूर्ण सिमेंटचा रस्ता घाटासाठी केलेला आहे. पलीकडून कोणता आश्रम आहे काही माहिती नाही आहे, पण मैयाचा तट फार सुंदर आहे. मोकळा तट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रविवार. आजच्या दुपाराचा विश्राम हा मा नर्मदा सेवा कुटीर, घोटूबाबा आश्रम, अन्नक्षेत्र सदाव्रत, ग्राम ढालखेडा या ठिकाणी आज दुपारचा पडाव झाला आणि सुंदर असं भोजन प्रसादी प्राप्त झाली. परिक्रमावासी निवास करतायत. सर्व या ठिकाणी विश्रामाला बसलेत. नर्मदे हर.